छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः वंदन करतो महायुतीचे सर्व घटक पक्षाचे सर्व नेते मंडळी आणि पदाधिकारी इथे उपस्थित आहेत उपस्थित जुन्नर शहरमधले सर्व आमचे नागरिक बंधू भगिनी आज व्यासपीठावरचे सर्व नेते तुम्हाला माहितीच आहे पण आज आपल्याकडं प्रमुख पाहुणे म्हणून जे उपस्थित आहेत ते भाऊ काळे इथं आलेत त्यांचं स्वागत आपण जुन्नरकरांनी केलं आहे तुमचं मनोगतही आम्ही ऐकलं आहे पण ज्याच्या शोधात मी आजपर्यंत होतो की शरद दादाचा मामा कोण हे माझा शोध होते <laughs> की नेमके त्यांच्यामध्ये जे ते गुण आहेत त्या गुणामुळे आले हे मी शोधत होतो ते आज तुमचा उल्हळा झाला याचा आनंद आमच्या मनामध्ये आहे सकाळपासून मित्रांनो आम्ही आदिवासी विभागापासून दौरा चालू केला आदिवासी विभागापासून दौरा चालू केल्यानंतर आदिवासी विभागातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक नागरिकांनी सांगितलं की आमच्या गावात जे काही विकास काम चालू आहे ते फक्त महायुतीचे तीन पक्षाचे घटक पक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून चालू आहे आम्ही ज्याला मोठ्या विश्वासाने निवडून दिलं तो आमच्याकडे एकदाही फिरकला नाही फक्त भाषण करायचा की आमच्या हिरड्याचा कारखाना झाला पाहिजे वन औषधीचा प्रोजेक्ट निर्माण झाला पाहिजे पण प्रत्यक्ष तर काही करायचे नाही आज दुपारनंतर जुन्नर शहरामध्ये आम्ही चार वाजल्यापासून वेगवेगळ्या समाजाशी बैठका घेऊन दादांनी समाजाच्या लोकांनी आम्हाला तिथे बोलवलं आणि जी रॅली निघाली आता ही आपण सभा इथं आयोजित करतोय मला निश्चित प्रकारे विश्वास पटलेला आहे की आम्ही आजपर्यंत जे काही कामं तुमचे केलेली आहे तुम्ही खूप आशेने वाट बघतायत की कधी आम्ही तेरा तारीख येते आणि शिवाजी दादांच्या पदरात एक चांगल्या प्रकारचं मतदान टाकतो आज मुस्लिम समाजाची प्रमुख लोकांची बैठक झाली व्यापारी असोसिएशनची बैठक आजरणीय ताईनी घेतली माझ्या सर्व पर भुई पासून लिंगायत समाजापासून ब्राह्मण महासंघापासून माळी समाजापासून विविध कुंभार समाजापासून अशा विविध समाज घटक आहेत ज्या आत्मीयतेने आमचं स्वागत करत आम्ही सर्वजण तेली समाज असेल सर्व घटक समाज सर्व बौद्ध समाज असेल ओबीसीमधले इतर सर्व समाज असेल त्यांच्यापर्यंत जे काही विकास कामं आम्ही तिथं पोचवली त्यातून त्यांचा प्रतिबिंब आम्हाला त्या डोळ्यात त्यांच्या आत्मीयतेवर दिसले मला तुम्ही एक उत्तर द्या आपण ज्या खासदाराला मागच्या पंचवार्षिक मध्ये बहुमताने इथून जुन्नर शहरातून मतदान केलं ते निवडून गेल्यानंतर जुन्नर शहरामध्ये किती वेळा आले आम्ही मुस्लिम समाजावर जेव्हा बसलो होतो ते म्हणाले की आम्ही एवढं धोतो मतदान केलं आमच्या खिशातले सर्व तरुणांनी सहा लाख रुपये खर्च करून ईदचा कार्यक्रम ठेवला पण खासदार साहेब किती विनवण्या केल्या कार्यक्रमाला आले दोन मिनिटं बोलले पण लगेचच गेले आणि पलीकडच्या एखाद्या त्यांच्या नातेवाईकाच्या घरामध्ये जेवत बस आम्ही सांगत होतो की आमच्या समाजावर थांबा आमच्यामध्ये जेवा आमच्यामध्ये थोडासा वेळ घालवा पण त्यांना लोकांमध्ये रस नाहीये लोकांमधून जो माणूस निवडून देतो तो, तो लोकसभेत जातो आणि वरिष्ठ पातळीवर तत्वज्ञान ज्या भारत देशाला घडवण्यामध्ये करतो त्याला राज्यसभेवर पाठवलं जातं लोकांमधून जो माणूस केला त्याने लोकांकडे सपशेल पाठ विकास कामामध्ये कुठलंही के काम केलं नाही हे सर्व जनतेला आता अवगत आले त्यामुळं या निवडणुकीमध्ये वेगळं काही सांगण्याची गरज राहिली असं मला तरी वाटत नाही आज या शहरामध्ये प्रत्येक गल्लीत प्रत्येक वॉर्डात तुम्ही सगळ्यांनी जे जे काम सांगितली ते ते काम पूर्ण करण्याचं काम आम्ही निश्चित प्रकारे केलेलं आहे आम्ही सगळी व्यासपीठावरची मंडळी या जुन्नर शहराचा चेहरा बदलत आहोत भविष्यातल्या जुन्नर शहरामध्ये ज्या ज्या गोष्टी तुमच्या शेवटच्या घटकापर्यंत पाहिजेत त्या आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही कारण आमचे जे तीन नेते आहेत एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या माध्यमातून किती मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या शहरामध्ये आहेत हे आपल्याला सर्वांना तो माहितीच आहे म्हणून आज मी आपला अधिकचा वेळ नाही घेता आपल्याला पुढे निश्चित प्रकारे एक दहा दिवस सतर्क राहून प्रत्येक गल्लीतलं प्रत्येक वॉर्डातलं प्रत्येक प्रभागातलं प्रत्येक घरातलं चांगल्या प्रकारचं मतदान हे आपण कशा पद्धतीने काढून घेऊ आणि कशा पद्धतीने घडण्याच्या पुढचं बटन दाबू याच्यावर सर्व कार्यकर्त्यांनी लक्ष ठेवावं अशीच मी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो तुम्ही सर्वांनी आमचं स्वागत केलं जुन्नर शहर यांनी खूप चांगल्या प्रकारचं नियोजन करून आजची रॅली अत्यंत भव्य केली या सर्व कार्यकर्त्यांचं या सर्व कार्यकर्त्यांचा मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय